नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे. ती म्हणजे प्रत्येक गावामध्ये मित्रांनो एक ग्रामपंचायत असते आणि आपण एक सुशिक्षित नागरिक म्हणून त्या ग्रामपंचायतवर आपले कोणते अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून त्या ग्रामपंचायतीने कशा प्रकारे कारभार चालतो आणि जर ग्रामपंचायतीत समजा भ्रष्टाचार होत असेल, तुमच्या गावातील जे काही कामे आहेत ते योग्य प्रकारे होत नसेल तर त्यावर काय उपाय करता येईल आणि तो भ्रष्टाचार कशा प्रकारे तुम्ही उघडकीस आणू शकता आणि तुमची ग्रामसभेमध्ये तुमचे काय अधिकार आहे, ग्रामसभेमध्ये तुम्ही कशा प्रकारे कोणते प्रश्न विचारू शकता, तसेच ते प्रश्न विचारून तुम्ही जर भ्रष्टाचार होत असेल तर तो त्या ग्रामसभेमध्ये उघडकीस आणून त्यावर तक्रार कशी करायची आणि तो भ्रष्टाचार नष्ट करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील त्याबद्दल आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल परिपूर्ण माहिती समजणार आहे. तसेच मित्रांनो तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन माहितीसह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो बघूया काय आहे ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार उघडकीस आणण्याची कारणे आणि उपाय.
सर्वप्रथम तुम्हाला काम झाले नाही पण बिल पास, असे खूप काही कामे असतात ज्याचे काम झाले नाही परंतु बिल पास करून त्याचे पैसे काढले जाते. जर असं होत असेल तर समजून जायचं की ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होत आहे. उदाहरणार्थ त्यासाठी जे काही काम आहे ते म्हणजे जसे की रस्ता, गटार, लाईटची कामं प्रत्यक्षात नाही पण खर्च दाखवलेला आहे. म्हणजेच तुमच्या गावात असे जे काही रस्ते असेल किंवा गटार असेल याची कामं प्रत्यक्षात झालेली नाही परंतु त्याचा खर्च हा रेकॉर्ड म्हणून त्यांनी दाखवलेला आहे. तर समजायचं की तुमच्या गावामध्ये भ्रष्टाचार हा होत आहे. त्यामध्ये तुम्ही त्यावर उपाय काय करू शकता, साईटवर जाऊन पाहणी करा, नोंदी मागा. तुम्ही जे काही काम झालेलं आहे ते साईटवर जा, पाहणी करा. जर तिथे काम नसेल तर त्याच्या जे काही नोंदी आहे त्या नोंदी तपासा. त्या नोंदीमध्ये जर ते काम झालेलं असं दाखवलं असेल परंतु प्रत्यक्षात ते काम झालेलं नाही आहे असं जर तुमच्या उघडकीस आलं तर समजून जायचं की ग्रामपंचायतमध्ये हा पूर्णपणे भ्रष्टाचार हा सुरू आहे. त्यानंतर दुसरं बघूया की बिल न दाखवता पैसे दिले जातात. काही प्रकरणामध्ये अशा प्रकारे पैसे दिले जातात की त्यामध्ये बिल दाखवले जात नाही आणि पैसे हे दिले जातात. त्या जसे की सरकारी कामाचे bill, work order, M book दाखवले जात नाही. तर त्यामध्ये तुम्हाला उपाय काय करता येईल, तसेच जे काही RTI आहे म्हणजे माहितीचा अधिकाराचा तुम्ही वापर करून ती माहिती मागू शकता. म्हणजेच तुम्ही पैसे जे दिलेले आहे ते बिलाची माहिती तुम्हाला या RTI तुम्हाला ते माहिती ग्रामपंचायत देणे हे बंधनकारक असते. तोपर्यंत तुम्ही जर असे स्वतःहून म्हटले की आम्हाला ही माहिती द्या तर ते देणार नाही, परंतु तुम्ही माहितीच्या अधिकाराचा वापर करून जर ती माहिती मागितली तर तुम्हाला ते देणे हे बंधनकारक आहे. त्यानंतर जे काही ग्रामसभा आहे, ग्रामसभा नियमित होत नाही, समजून जायचं ग्रामसभा ही होणे गरजेचे आहे. जर ती नियमित होत नसेल तर समजायचं काहीतरी घोळ आहे. त्यामध्ये दिलं आहे की ग्रामसभा ही भ्रष्टाचार रोखण्याचं मुख्य माध्यम आहे. होय मित्रांनो, हे खरं आहे की ग्रामसभा ही भ्रष्टाचार रोखण्याचं मुख्य माध्यम आहे. आपण प्रत्यक्ष ग्रामपंचायत सभेमध्ये कोणीच दिसत नाही, असे सर्वच गावामध्ये होतात की काहीच गावं आहे ज्या गावाच्या ग्रामसभेमध्ये तरुण वर्ग दिसतो आणि प्रश्न जे काही त्यांच्या समस्या आहे त्या मांडतो. असे जर तुम्ही कराल तेव्हाच तुमचा खरा ग्रामपंचायतवर जे काही आहे वर्चस्व दिसेल आणि जे काही जे ग्रामपंचायत चालवणारे जे आहे सरपंच, जे ग्रामसेवक आहे त्यांनाही वाटेल की नाही बा, आता तरी आपल्याला सतर्कतेने कामे करावं लागेल, कारण आपल्या गावातील तरुण हा हुशार झालेला आहे. तेव्हाच तुम्ही प्रत्यक्ष ग्रामपंचायतीला जा, जे काही समस्या आहे ते मांडा. जर ग्रामसभाच होत नसेल आणि लोकांना बोलावलं जात नसेल, ग्रामसभा झाली म्हणून ते डिक्लेअर करून फाईल बंद करत असेल, तर असं होत असेल तर समजून जायचं, काहीतरी संशय घ्यायचा की आपल्या ग्रामपंचायत काहीतरी घोळ आहे, अशा प्रकारचा संशय तुम्हाला बाळगायला लागेल. म्हणजेच यावरून लक्षात येते की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार हा सुरू आहे. त्यानंतर काम केल्याचा जो काही फोटोमध्ये फसवणूक होते, म्हणजे जे काही काम केलं आहे प्रत्यक्ष वेगळं आणि फोटो वेगळी, अशा प्रकार जर फसवणूक केल्या जात असेल तर ते सुद्धा त्यावरून सुद्धा असं लक्षात येते की आपल्या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. समजा एखादं काम केलं असं दाखवण्यासाठी जुन्या फोटोचा वापर केला जातो. समजा एखाद्या नालीचं काम केलेलं आहे आणि दुसऱ्या नालीचा बिल का पास केलेला आहे, म्हणजेच त्या जुन्या नालीच्या फोटोवर तुमचं नवीन बिल काढलेलं आहे. समजा जर असं होत असेल तर त्यावरून समजून जायचं की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी घोळ सुरू आहे. त्यानंतर फक्त एकाच ठेकेदाराला वारंवार कामे दिली जातात. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. समजा एकाच ठेकेदाराला वारंवार कामे दिली जात असेल तर समजून जायचं की ठेकेदार, ग्रामसेवक आणि सरपंच यांचे काही काम सुरू असेल कोणीच एकामेकाला बोलणार नाही, म्हणजे त्यांच्या मर्जीतील माणसांनाच ते ठेका देतात आणि त्यावरून जे काही भ्रष्टाचार सुरू आहे ते भ्रष्टाचार केला जातो. अशा प्रकारे तुम्ही या माध्यमातून संशय हा घेऊ शकता. त्यानंतर म्हणजे समजा स्पर्धा न करता नेहमी एकाच माणसाला काम मिळणं हे चुकीचं आहे आणि हे नाते असण्याची शक्यता असतात. म्हणजे त्या सरपंच व ग्रामसेवक यांच्या फेवरमधील माणसालाच जर कामे दिले जात असेल तर हे चुकीचं आहे, त्यामध्ये काहीतरी घोळ आहे असं समजून जायचं. त्यानंतर फसव्या स्वाक्षऱ्या, बोगस ठराव, जे काही सिग्नेचर आहे ते फसवे प्रकारे केले जात असेल आणि बोगस ठराव पास करून बिल पास केली जात असेल तर त्यामध्ये तुम्ही समजून जायचं की काहीतरी भ्रष्टाचार हा सुरू आहे. जसे की काही वेळा सदस्याचा नकळत ठराव मंजूर करून स्वाक्षऱ्या लावल्या जातात.
समजा काही ग्रामपंचायतीमध्ये जे काही काही महत्त्वाचे ठराव असेल तर सरपंच आणि ग्रामसेवक हेच आपले जे काही दोघांनी चर्चा करून ते ठराव खोट्या स्वाक्षऱ्या लावून पास केले जात असत. जर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा असं होत असेल आणि सदस्याला याबद्दल काहीच माहिती नसेल, त्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या केल्या असेल तर याविषयी तुम्ही माहिती घेऊन त्यावर आवाज उठवू शकता, ग्रामसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित करू शकता.
त्यानंतर त्यावर कारवाई केल्या जाऊ शकते. अशा
जर असं होत असेल तर समजून जायचं, जर तुमच्या ग्रामपंचायत असं होत आहे, सदस्यालाही न विचारता ठराव एखादा पास करून तुम्हाला सिग्नेचर घेऊन खोटे जे काही सिग्नेचर आहे, बोगस ठराव स्वाक्षऱ्या घेऊन ठराव संमत करत आहे आणि सदस्याला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, तर समजून जायचं की यामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. यामध्ये काय उपाय करता येईल की तुम्हाला जे काही RTI आहे म्हणजे माहितीचा अधिकार, हे ठरावाच्या कॉपी मागवा. त्या अंतर्गत तुम्ही माहितीचा अधिकार फाईल करा आणि जे काही ठराव घेण्यात आलेले आहे त्याच्या कॉपी तुम्ही त्यामध्ये मागून घ्या आणि त्यानंतर तुम्ही चेक करा की खरंच या स्वाक्षऱ्या बोगस आहे की वास्तवात जे काही सदस्य आहे त्यांनी केलेले आहे किंवा जे काही त्याच्यामध्ये घोळ आहे ते तुम्हाला त्या ठराव बघितल्यानंतर ओळखायलाच येणार आहे. त्यानंतर त्यातील नावे आणि सह्या हा पूर्णपणे तुम्ही तपासून खात्री करून घ्या की हेच नावे आणि हेच सह्या बरोबर आहे किंवा नाही. जर ते चुकीचे असेल तर समजून जायचं हा इथे काहीतरी घोळ सुरू आहे. त्यानंतर जे काही आहे खर्चाचा हिशोब ग्रामपंचायतमध्ये लावला जात नाही. जे काही खर्च होतो त्याचा हिशोब जर ग्रामपंचायतमध्ये लावला जात नसेल तर काय करता येईल, म्हणजे त्या माध्यमातून तुम्ही समजू शकता की ग्रामपंचायतीत काहीतरी घोळ सुरू आहे. जसे की वर्षाच्या शेवटी किंवा ठराविक काळाने हिशोब ग्रामसभेत लावला पाहिजे असा कायदा आहे. म्हणजेच जे काही वर्षाच्या शेवटी किंवा काही ठराविक काळानंतर ह्या ग्रामसभेमध्ये तुम्हाला हिशोब लावला पाहिजे. तो जर लावला जात नसेल तर संशय ठरतो. म्हणजेच तो लावला जात नसेल तर संशय येतो की काय कारण आहे, म्हणजे यावरून तुम्हाला कळेल की काहीतरी यामध्ये घोळ सुरू आहे. त्यानंतर गावातील लोकांचा सहभाग टाळला जातो. जसे की जेव्हा गावातील लोक प्रश्न विचारतात तेव्हा त्यांना गप्प बसवले जाते. म्हणजे एखादा जर जागरूक व्यक्ती असेल आणि तो वारंवार प्रश्न विचारत असेल तर त्याला कसे गप्प करायचे हे यांना बरोबर माहिती असते आणि त्यांना ते गप्प करतात. तसेच त्यांच्यावर दबाव आणला जातो किंवा धमक्या दिल्या जातात. हे भ्रष्टाचाराचे मोठे लक्षण आहे. समजा एखादा जर जागृत व्यक्ती अशा प्रकारचा आवाज उठवत असेल आणि त्याला गप्प बसवण्याचा प्रयत्न केला जात असेल दबाव आणून धमक्या देऊन, तर तुम्ही समजून जायचं की पूर्णपणे गावातील ग्रामपंचायतमध्ये आपला काहीतरी भ्रष्टाचार सुरू आहे. त्यानंतर मंजुरी निघण्यापूर्वी काम सुरू होणे, म्हणजे एखाद्या कामाची मंजुरी निघायचीच आहे आणि काम सुरू केलेलं आहे. जे काही सरकारी नियमानुसार कुठलेही काम फक्त ठराव, अंदाजपत्रक, वर्क ऑर्डर मिळाल्यानंतरच सुरू होऊ शकते. याच्याशिवाय काम हे सुरू होऊ शकत नाही. जर काम आधीच सुरू असेल तर ते पछाडलेले बिल म्हणजेच बॅक डेटेड असण्याची शक्यता असते. म्हणजे समजायचं की जे काही काम जर आधी सुरूच असेल तर ते काही जुनं बिल आहे त्याचंच या आधारावर हे केलं जात आहे. त्यानंतर समान वस्तूंना वेगवेगळे दर, म्हणजेच जे काही समान वस्तू आहे, समजा एक वस्तू 100 रुपयाला होत असेल तर दुसरी वस्तू हे 200 रुपयाला होत आहे. म्हणजे हे कसे आहे, तेच वस्तू सेम आहे परंतु त्याचे दर हे वेगवेगळे आहे. जर अशा प्रकारे केलं जात असेल तर समजून जायचं काहीतरी घोळ आहे. समजा उदाहरणार्थ समजून घेऊया, समजा एक LED light एका गावात 900 रुपयाला दाखवलेला आहे आणि तोच LED light दुसऱ्या गावामध्ये 1500 रुपये दाखवला आहे. यावरून किकबॅकचा जो काही अंदाज येतो, म्हणजेच किती मोठी तफावत आहे. तोच लाईट एका गावामध्ये 900 रुपयाला मिळत आहे आणि दुसरा लाईट 1500 रुपयाला या ग्रामपंचायतच्या बिल बुकवर दाखवलेला आहे. यावर काय उपाय करता येईल की इतर गावाची खर्च तुलना करा. म्हणजेच तुमच्या गावचे जे काही वस्तू आहे आणि इतर गावाची जे काही वस्तू आहे याची खर्चाची तुलना करून तुम्ही ठरवू शकता की खरंच गावामध्ये काहीतरी भ्रष्टाचार हा सुरू आहे. त्यानंतर कामाचा दर्जा अत्यंत खराब असणे. समजा रस्त्यावर 2-3 महिन्यात खड्डे पडतात, ड्रेनेज तुटते, हे सगळं लो कॉस्ट हाय बिल तंत्र आहे. म्हणजेच लो कॉस्ट हाय बिल तंत्र समजून घ्या आता काय आहे. तर जे काही रोडचे कामे केले जातात किंवा नालीचे कामे जर केले जातात, जर ते काही महिन्यातच त्यामध्ये खड्डे पडले असेल तर समजायचं हा पूर्णपणे भ्रष्टाचार आहे. म्हणजे जास्त बिल काढून कमी खर्च लावून तो रस्ता बनवण्यात आलेला आहे. यावर तुम्ही आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेने आवाज उठवलाच पाहिजे. तेव्हाच मित्रांनो हे काही जे कामे असे भ्रष्टाचार सुरू आहे ते पूर्णपणे दूर होईल. जोपर्यंत तरुण वर्ग याबद्दल आवाज उठवणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. त्यानंतर काम करणारे मजूर नावापुरते. होय मित्रांनो, असे असतातच. म्हणजेच मजुराची यादी दाखवली जाते पण प्रत्यक्षात ते काम करत नसतात. उदाहरणार्थ तुम्हाला यासाठी मनरेगाचं उदाहरण सर्वांना माहीत असेलच. प्रत्येक गावामध्ये मनरेगा अंतर्गत जे काही कामे होतात आणि त्या योजनेअंतर्गत जे काही मजूर असतात ते प्रत्यक्षात तुम्हाला 2-3च दिसेल. परंतु जेव्हा मस्टर बनवले जाते, जे बिल काढले जाते, त्यांचं पेमेंट काढले जाते, त्यामध्ये तुम्ही नावे बघाल तर त्यामध्ये 5 ते 7 किंवा 4 ते 5 म्हणजे प्रत्यक्ष 2 काम करणार आणि मजुराचे बिल पेमेंट हे 4 ते 5 जणांच्या नावाने काढले जाते. बघा किती मोठा भ्रष्टाचार आहे, हा कोणाच्या लक्षात येतच नाही. आणि कसं लक्षात येणार जोपर्यंत आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्याचा रेकॉर्ड मागणार नाही आणि प्रत्यक्ष जाऊन बघणार नाही की कोण काम करते. हे आपले अधिकार आहे मित्रांनो. आपण गावातील नागरिक असतो, आपणच त्यांना जे काही निवडून देतो आणि त्यांना ग्रामपंचायतचा कारभार पाहण्याचे अधिकार देतो. हे आपलेच मुळे ते तिथपर्यंत गेलेले असतात. त्यामुळे त्यांना प्रश्न विचारणे आणि जे काही काम व्यवस्थित होत आहे किंवा नाही त्याविरुद्ध तुम्हाला आवाज उठवणे हा तुमचा प्रत्यक्ष अधिकार आहे. त्या अधिकाराचा तुम्ही वापर करून जर योग्य प्रकारे ग्रामपंचायतमध्ये जे काही कारभार सुरू आहे त्यावर तुम्ही वेळोवेळी प्रश्न करत गेले तर जे काही ग्रामपंचायत आहे सतर्क होईल आणि अशा प्रकारचा जो भ्रष्टाचार सुरू आहे तो थांबेल मित्रांनो. त्यानंतर यावर जो काही उपाय आहे तो म्हणजे मनरेगा शौचालय, मनरेगा लिस्टमधून नावे तपासा. जे काही मनरेगा अंतर्गत काम करत आहे त्यांची नावे तपासा आणि प्रत्यक्ष ते काम करत आहे किंवा नाही हे तपासा. त्यानंतर जे काही निवडणुकीपूर्वी अचानक विकास कामांची घोषणा. होय तर मित्रांनो, हे खरं आहे की गल्ली ते दिल्लीपर्यंत निवडणूक आली की अचानक विकास कामाची घोषणा केली जाते. तसेच यामागे पैसा लाटण्याचा सुद्धा हेतू असतो. म्हणजेच निवडणूक आलेली आहे, वर्षभर काहीच केलं जात नाही, 4 वर्ष काहीच केलं जात नाही आणि 5व्या वर्षी एकदम अचानक यांना विकास कामाची आठवण येते आणि ते घोषणा करतात, हे करताय ते करताय आणि तातडीने बिले मंजूर करतात आणि कामे मंजूर करतात आणि कमी वेळेत काम बिलात घोटाळा, म्हणजेच कमी वेळेमध्ये तुमचं काम कशाही प्रकारे काही त्याच्यामध्ये थोडाफार भ्रष्टाचार करून, म्हणजे जिथे पैसे जास्त काढायचे आणि जे मटेरियल टाकत आहे ते लो क्वालिटीचं किंवा कमी प्रमाणात टाकून ते काम केले जाते. तेच प्रत्यक्षात त्या कामाला जर 6 महिने लागत असेल तर ते 3 महिन्यातच केले जाते. यावरून तुम्हाला अंदाज येते की ते काम कशा दर्जाचे असेल. यावरून असे सिद्ध होते की निवडणुकीच्या कामासाठी, म्हणजे निवडणूक आली म्हणून जे काही काम केले जाते त्या घाईघाईमध्ये आपल्या कामाचा दर्जा हा पूर्ण खालवला जातो आणि भ्रष्टाचार करून बिल जास्त प्रमाणात काढले जाते, त्याला पास केले जाते. अशा प्रकारे जर काम होत असेल तर समजून घ्यायचं की काहीतरी हे घोटाळा करून, बिलात घोटाळा करून आपले पैसे हडपण्याचा काम करत आहे. त्यानंतर भ्रष्टाचार रोखण्यासाठी स्थानिक उपाय काय आहे? तुम्ही या पुढील स्थानिक मार्गाचा अवलंब करू शकता. त्या आधारावर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचार हा रोखू शकता. त्यामध्ये सर्वप्रथम RTI. RTI म्हणजेच माहितीचा अधिकार 2005. ते असे तुम्हाला माहिती सांगणार नाही, परंतु तुम्ही या कायद्याअंतर्गत जर RTI अंतर्गत जे काही फाईल केला त्यानंतर तुम्हाला जे माहिती हवी असेल ती माहिती त्यांना देणे हे बंधनकारक असते. तुमचं वर्क ऑर्डर, बिल मंजुरीचे ठराव, खर्च अहवाल इत्यादी तुम्ही ग्रामपंचायतमधून या माहिती अधिकाराअंतर्गत मागवू शकता. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे ग्रामसभा. ग्रामसभा हा तुमच्या सर्वात मोठा पॉवर आहे. म्हणजेच जे काही नागरिकांसाठी ग्रामसभा असते, तुम्ही नागरिक या ग्रामसभेत आपले प्रश्न मांडू शकता. त्यामध्ये शक्यतो व्हिडिओ रेकॉर्ड ठेवा, प्रश्न विचारा. जे काही ग्रामसभा होते त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू ठेवा आणि त्या माध्यमातून तुम्ही प्रश्नसुद्धा त्यांना करा, जेणेकरून त्यावरून लक्षात येईल जर तुम्ही प्रश्नच करणार आणि कोणी ग्रामसभेला उपस्थितच राहणार नाही तर जे काही भ्रष्टाचार करणार वर्ग आहे त्यांना कळून जाईल की आपल्या गावातील लोक काहीच ॲक्टिव्ह नाही आहे, म्हणजेच त्यांना काही घेणदेण नाही की ग्रामपंचायत काय सुरू आहे. त्यासाठी तुम्ही तरुण वर्ग जे आहे, सुशिक्षित वर्ग आहे, यांना जागृत होणे गरजेचे आहे. तेव्हाच तुम्ही हा भ्रष्टाचार रोखू शकाल या ग्रामसभेच्या माध्यमातून. त्यानंतर तिसरा उपाय आहे की जिल्हा परिषद वेबसाईट, निधी आणि कामाची माहिती तिथे तुम्हाला मिळत असते. जे काही जिल्हा परिषदची वेबसाईट आहे ते नेहमी तपासत राहा, म्हणजे त्यावरून तुम्हाला कळेल की किती कामे आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत कोणत्या योजना आलेल्या आहे, कोणता निधी येणार आहे, कोणती कामे ग्रामपंचायतमार्फत केल्या जाणार आहे, ही सर्व माहिती त्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळत असते. प्रत्येक जिल्हा परिषदेत जे काही तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्हा परिषदचं नाव टाका आणि त्या जिल्ह्याचं नाव टाका, त्याबद्दलची सविस्तर माहिती त्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. या माध्यमातून तुम्ही जे ग्रामसभा होईल त्यामध्ये प्रश्न विचारा की हा निधी कुठे खर्च झाला, हा निधी किती आला, याबद्दल तुम्ही अशा प्रकारे क्रॉस क्वेश्चन करा. त्यामध्ये तुम्हाला काय उत्तर देते यावरून तुम्हाला लक्षात येईल. जर त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही तर समजून जा यांनी काहीतरी गोड केलेला आहे. आणि तशा प्रकारे तुम्ही आपला वॉच पकड त्या ग्रामपंचायतीवर या ग्रामसभेच्या माध्यमातून एक नागरिक म्हणून ठेवू शकता. त्यानंतर सोशल मीडिया. आता तर सोशल मीडियाचा जमाना आहे मित्रांनो. तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून तर कित्येक चांगल्या चांगल्या म्हणजे चपराशापासून तर कलेक्टरपर्यंत, पंतप्रधानापर्यंत यांना या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही झुकवू शकता. इतकी ताकद यामध्ये आहे, त्याचा योग्य वापर फक्त तुम्ही केला पाहिजे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजेच तुम्ही इंस्टाग्राम बघतच असाल, त्यावर एखादा भ्रष्टाचार किंवा एखादा यूट्यूब व्हिडिओ असेल, एखाद्याने भ्रष्टाचार उघड केलेला असेल, असा व्हिडिओ बघा आणि ते पोस्ट व्हायरल करा. त्यावरून जे काही नागरिकात गावातील जे ग्रुप असेल तुमचे त्याच्यामध्ये व्हायरल करा. नागरिकांमध्ये एक जनजागृती होईल की नाही रे बाबा, अशा प्रकारचा भ्रष्टाचार तर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये होऊ शकते, मग आम्हाला पण प्रश्न विचारायला हवा आणि आम्हाला पण याच्याबद्दल माहिती घ्यायला हवी. तर तेव्हाच तुम्ही या खरीच सोशल मीडियाच्या ताकदच्या माध्यमातून तुम्ही अशा प्रकारे आपल्या ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार हा नष्ट करू शकता. याच्यामध्ये भरपूरशी अशी तुमच्या तरुण जे काही वर्ग आहे यांनी विशेष करून यामध्ये लक्ष देणे गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा उपाय आहे लोकशाही दिन किंवा जनसुनावणी. प्रत्येक महिन्याला तहसील कार्यालयात असते लोकशाही दिन, म्हणजेच जे काही जनसुनावणी आहे ती प्रत्येक महिन्याला तहसील कार्यालयात असते. त्यामध्ये तुम्ही सहभाग घ्या. त्यावरून तुम्हाला जे काही म्हणजेच नॉलेज आहे, जे काही घटना घडतात त्यामध्ये कशाप्रकारे सुनावणी होते आणि तुम्ही कशाप्रकारे त्यावरून माहिती घेऊन आपल्या ग्रामपंचायतमध्ये काय सुरू आहे त्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता आणि त्यांना क्रॉस क्वेश्चन करून तुमचा पकड हा त्याच्यावरती करू शकता, जेणेकरून जे काही वर्ग आहे जो ग्रामपंचायतमध्ये शासन करतो त्यांना त्यांच्यावर दबाव निर्माण होईल की नाही रे बाबा, आम्ही आता भ्रष्टाचार नाही केला पाहिजे, कारण आपले नागरिक हे सतर्क झालेले आहे, आपली जे काही खुर्ची आहे ते जाऊ शकतं, अशा प्रकारची भीती त्यांच्यामध्ये निर्माण होईल. तर हे उपाय फक्त तुम्ही करायला हवे. त्या माध्यमातूनच तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार उघड करून त्यांना रस्त्यावर म्हणजे जाग्यावर आणू शकता. आता हे झाले उपाय. आता बघूया की भ्रष्टाचाराच्या तक्रारी तुम्हाला कुठे करता येईल. समजा तुमच्या ग्रामपंचायत भ्रष्टाचार होत आहे हे उघड झाल्यास तुम्ही त्याची तक्रार कुठे कुठे करू शकता. सर्वप्रथम पातळी तक्रार करण्याचे जे काही सर्व पहिली पातळी आहे की ग्रामपंचायत. ग्रामपंचायतमध्ये जर जो काही भ्रष्टाचार होत असेल तर सर्वप्रथम तुम्ही समजा तुमचा मनरेगा अंतर्गत जर भ्रष्टाचार होत असेल, जो काही रोजगार सेवक असतो त्याची तक्रार तुम्ही ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामसभेमध्ये करू शकता.
त्यानंतर जे काही इतर भ्रष्टाचार होत असेल, समजा ग्रामसेवकच भ्रष्टाचार करत असेल किंवा सरपंच आणि ग्रामसेवक हे जर भ्रष्टाचार करत असेल तर यांची तक्रार तुम्ही BDO किंवा म्हणजेच जे काही ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असतात म्हणजेच BDO त्यांच्याकडे करा. त्यांच्याकडे करून पण तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही जे काही जिल्हा परिषद असते त्यांच्या CEOकडे त्याची तक्रार करा. त्यानंतर तुम्ही जे काही ऑनलाईन आहे ऑनलाईनसुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. त्यासाठी तुम्ही महाग्राम पोर्टल किंवा RTI form या म्हणजे माहितीच्या अधिकाराअंतर्गत तुम्ही तक्रार करू शकता. या माध्यमातून तुम्ही भ्रष्टाचार जर होत असेल तर नक्की मित्रांनो तक्रार करा आणि हा भ्रष्टाचार पूर्णपणे नष्ट करा आणि आपली ग्रामपंचायत जे काही आहे, जो काही तिथे भ्रष्टाचार सुरू आहे तो दूर करून आपला गावाचा विकास कशा प्रकारे होईल यासाठी सतत प्रयत्न करा. तर ही होती मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.